येळकोट येळकोट जय मल्हार गजराने खंडाळा घाट दणाणले, भंडारा उधळला. वीर हुतात्मा शिंग्रोबाचा उत्सव आज साजरा. गावची खबर न्यूजने या उत्सवाचा घेतलेला हा वृत्तांत. खंडाळा घाटाचे जनक म्हणून ओळखले जाणाऱ्या वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव 1 मे रोजी मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे याही वर्षी खंडाळा घाटाचे जनक असणारे वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव देवस्थान कमिटीच्या वतीने मोठ्या उत्साहात पार पडला. समाज बांधवांच्या सहकार्यातून वीर हुतात्मा शिंग्रोबाचा उत्सव 16 वर्षांपूर्वी सुरू करण्यात आला होता. तर समाज बांधवांच्या सहकार्यातून शिंग्रोबा देवस्थान कमिटीच्या वतीने यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. येळकोट येळकोट जय मल्हार गजराने खंडाळा घाट दणाणले होते. यावेळी खोपोली शहरातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आल्याने देवाचा भंडारा उधळला आणि शिंग्रोबाचा जयघोष करीत सळसळत्या उन्हात धनगर समाज बांधवांनी आनंद लुटला, तसेच देवावरील श्रद्धा असल्याचे दाखवून दिले. प्रारंभी पहाटे 6 वाजता मंदिरात श्रींचा दुग्धाभिषेक, महाअभिषेक भरत कोकरे यांच्या हस्ते करण्यात आला. सकाळी 6 ते 8 होम हवन बबन खरात यांच्या हस्ते, सकाळी 6 ते 8 सत्यनारायण पूजा विकास मरगळे यांच्या हस्ते संपन्न झाली. 11 वाजता शिळफाट्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिळफाटा ते सायमाळ मंदिरापर्यंत भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डीजेच्या तालावर ठेका धरत भंडारा उधळण्यात आला. घाटातच हबप मच्छिंद्र महाराज कुंभार यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, दत्तात्रेय मसूरकर, लोणावळा नगराध्यक्षा सुरेखा जाधव, सेनेचे पंकज पाटील, संदीप पाटील, दिनेश थोरवे, अमोल जाधव, तात्या रिठे, मंगेश काळोखे, राजन सुर्वे, शेकाप पक्षाचे नेते कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, मोहन केदार, डॉक्टर प्रवीण पोरवाल, भाजपाचे शहराध्यक्ष रमेश रेटरेकर, माजी नगरसेविका सुर्वेताई यांच्यासह सर्व पक्षाचे नेते, खोपोली परिसरातील नागरिक व धनगर समाज बांधव उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रेय मसूरकर यांनी उपस्थितांना संबोधित केले. समाजातील उपस्थित महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमातून भेटवस्तू देण्यात आले. तसेच मान्यवरांचा सत्कार, महाप्रसादासह गजनृत्य असे विविध कार्यक्रम पार पडले. या उत्सव सोहळ्याला महाराष्ट्रातून भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावल्याने शिंग्रोबा उत्सव कमिटीचे संस्थापक तथा धनगर समाजाचे नेते बबन शेडगे यांनी सर्वांचे आभार मानले. हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी देवस्थान कमिटीचे संस्थापक अध्यक्ष भरत कोकरे, संस्थापक बबन शेडगे, बबन खरात, बाळासाहेब झोरे, बाळासाहेब आखाडे, दीपक आखाडे, नामदेव हिरवे आदी प्रमुखांसह उत्सव कमिटीचे बबन जानकर, रामभाऊ कोकरे, लक्ष्मण बावधाणे, बाळासाहेब आखाडे, मारुती शेडगे, पांडुरंग झोरे, भीमा शिंगाडे, धाऊ आखाडे, राम शेडगे, एकनाथ घाटे, ईश्वर गोरे, बापू बावधाणे, विठ्ठल बोडेकर, रामदास जानकर, संतोष गोरे, बाळू शेडगे, भाऊ शेडगे, सुरेश बोडेकर, दत्ता बावधाणे, पदाधिकारी, सदस्यांनी व समाज बांधवांनी मेहनत घेतली होती. तर महिला भगिनीही आलेल्या प्रत्येक महिलेचा भेटवस्तू देऊन सन्मान करीत होत्या. तर आलेल्या हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
हुतात्मा शिंग्रोबा उत्सव 2024 या कार्यक्रमाला 17 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सुरुवात सकाळी 6 वाजल्यापासून चालू होते. त्या ठिकाणी होम हवन आणि महापूजा होते आणि सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी पालखीचं प्रस्थान चालू होतं आणि ज्या ठिकाणी कार्यक्रमाचा महाप्रसाद आणि कीर्तन असतं त्या ठिकाणी 12:30, 12:45ला पालखी त्या ठिकाणी पोचते आणि त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होतो. त्या ठिकाणी आलेल्या मान्यवर मंडळींचा सत्कार त्या ठिकाणी संपन्न होतो. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होतो आणि संध्याकाळी 5:30 वाजता मंदिरामध्ये पालखी जाऊन त्या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम होतो. अशा पद्धतीने दरवर्षी या कार्यक्रमाची आरतीने, संध्याकाळच्या आरतीने सांगता होते.
महाराष्ट्रातून सर्व ठिकाणावरून सर्व भाविक भक्तांनी 1 मे असणारा वीर हुतात्मा देवाच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. तरी या ठिकाणी उन्हातान्हात त्यांनी सर्वांनी इथे उपस्थिती दाखवली आहे. तरी आम्ही कमिटीच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो आणि खरंच अशाच प्रकारची उपस्थिती त्यांनी दाखवावी आणि शिंग्रोबा देवाची तसेच येऊन येथे त्यांनी मनापासून याप्रमाणे मनापासून त्यांनी सेवा करावी अशी कमिटीच्या वतीने आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो आणि शिंग्रोबा रायांनी सुद्धा आम्हाला खरंच अशाच पद्धतीची शक्ती द्यावी अशी आम्ही देवाकडे सुद्धा प्रार्थना करतो. आणि आलेल्या सर्व भाविकांमध्ये फार लांबून महाराष्ट्रातून कुणी आलेले आहे तरी आम्ही त्यांचे पुन्हा पुन्हा सत्कार करतो. या ठिकाणी कुठलीही सोयी उपलब्ध उपलब्ध नसताना येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. कमिटीच्या वतीने आम्ही पुन्हा पुन्हा त्यांची आभार मानतो आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.